जागतिक अपंग दिनानिमित्त मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपंग विकास सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषद व ठाणे जिल्ह्यातील गरजू दिव्यांगांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर इत्यादी साहित्य तसेच शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्यांचे वाटप व महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना धनादेश देण्यात आला. सदर कार्यक्रमास अपंग बांधवांच्या मनोरंजनार्थ ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. उद्योगपती श्री विश्वनाथ पनवेलकर, रोटरी क्लब अध्यक्ष नाओमीजी ब्रोस्टन मॅडम, समाजसेवक हितेशजी कोठारी, उद्योजक श्री सलील जेवेरी, गजानन महाराज मंदिराच्या आशा दलाल, भाग्यश्री गुरव, मंगेश शेलार, कल्पेश जैन व आप्पा मालुसरे यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक श्री किशोर धुमाळ, अध्यक्षा सौ कल्पना किशोर धुमाळ, जनरल सेक्रेटरी दावीद संघाटे, उपाध्यक्ष शंकर दोडके, खजिनदार कुमारी अलका शेलार, सचिव समीर हाजी शेख, उपखजिनदार भाग्यश्री बारसकर, विधी सल्लागार ॲडव्होकेट श्री रमाकांत कर्णिक, सदस्य तुकाराम बारसकर, हरिप्पा छावणी, हनुमंता चलवादी, रमाकांत थोरात, अतुल वाल्मिकी, सौ मालन माने, कुमारी उषा म्हात्रे, सौ निशा धुमाळ, आशा साठे, जॉनी संगाटे व दुर्गा वाघ यांनी केले होते.
दरवर्षीप्रमाणे तीन डिसेंबर हा जागतिक अपंग दिन अंबरनाथ शहर सह अंबा ज- ठाणे जिल्ह्यामधील जे दिव्यांग अ, दिव्यांग आहेत अ, भाऊ आणि ताई, त्यांच्यासाठी जे गरजू अ, ला- लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अ, चार व्हीलचेअर, तीन तीनचाकी सायकल, एक अ, ख- खोबडी, तीन अ, स्टिक काट्या, त्यासाठी पहिली ते दहावी विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, अकरावी ते ग्रॅज्युएशन यांना प्रत्येकी अ, चेकच्या स्वरूपात मदत केलेली आहे. त्या त्याशिवाय त्यांना चहा, नाश्ता, मिठाई, ज- ऑर्केस्ट्रा, बिसलेरी बाटल्या या माध्यमातून त्यांना हा आन दिवस आनंदित आणि दिवाळीसारखा वाटावा या उद्देशाने हा कार्यक्रम दरवर्षी गेले पंधरा वर्षापासून आम्ही सातत्याने करत आहोत. आणि अंबरनाथ शहरांमध्ये जे दानशूर व्यक्ती आहेत आम्हाला मोठ्या प्रमाणात अ, मदत करत असतात. कोणी सा- सायकलच्या स्वरूपात, कोणी पैशाच्या स्वरूपात, कोणी मिठाईच्या स्वरूपात, कोणी पाण्याच्या स्वरूपात आम्हाला मोठ्या अंबरनाथ शहरातील द- दानशूर व्यक्ती मोठ्या प्रमाणात म्हणजे पैशाच्या स्वरूपात दानशूर व्यक्ती आम्हाला म- प्रमा मदत करत असतात. आम्हाला आम्ही दिव्यांग लोकांची आमची टीम आहे. आमची संस्था हे न- नगरपालिकेतले नऊ कर्मचारी आहोत, त्यांनी सा- सा- अपंग सेवा सेवाभावी संस्था ही स्थापन केलेली आहे. गेले पंधरा वर्षापासून आम्ही हा का- कार्य सतत का- चालू ठेवलेलं आहे. या त्याशिवाय या वर्षी एक असं विशेष असं ब- आम्हाला हे मिळालं आहे, ते एक शोभा घाटे म्हणून मा- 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 मॅडम आहे, गेली सतरा वर्ष ती अंथरुणामध्ये त्या केलेले होते, तिने सूर्यकिरण पाहिलेला नव्हता आणि या माध्यमातून आम्ही त्या त्यांना त्यांच्या घरातून आणून त्यांचा स- सत्कार केला, त्यांना ड्रेस पीस त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला आणि खूप आम्हाला आनंद वाटला. काय का जो आमचा उद्देश होता, काय जे अंथरुणावर पडलेले जे दिव्यांग आहेत आणि या कार्यक्रमामध्ये यावा आणि त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, हा आमचा जो उद्दिष्ट होता तो या कार्यक्रमातून उप- उद्दिष्ट आमचा सफल झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. आम्हाला आम्ही सर्व स- आमचे संस्थेचे प- पदाधिकारी ह्या काय याच्यामुळे खूप आनंदित आहोत. अ, बी बी कॅबिन, प्लॉट क्रमांक सात, दुसरा म- मजला, अ, शोभा घाटे म्हणून आहेत. त्या त्यांना अचानक अ, एक एक आजारी झाला आणि ते चालत्या फिरत्या असताना त्या टोटल हातापायाने अ, म्हणजे हातपाय सुकले आणि ते व्हीलचेअरवर सध्या ब- ब- घरामध्ये फिरत असतात. त्यांना क- कोणी आई त्यांचे अ, मुलं म्हणजे कोणी त्याला आई नाही, वडील नाही, ब- बहीण भाऊ कोणी नाही. त्यांना संजय गांधीचं पेन्शन मिळतो दीड हजार, त्या याच्यावर त्यांचे उपयोग चालते. शेजारी त्यांचे द- दुपारचं आणि संध्याकाळचं जे पेन्शन मधून जे पैसे त्यांना मिळतात त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चाललेला आहे. आम्हाला खूप वाईट वाटलं काय बाबा या अशा व्यक्तीला आपण म- संस्थेच्या माध्यमातून जे काय लागेल ते मदत करू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या कार्यक्रमाकरिता हितेश कोठारे यांनी अ, ते अ, ती- चार तीन व्हीलचेअर दिल्या. त्यानंतर अभिजित करनुले साहेब यांनी एक व्हीलचेअर दिले. का कांतीलाल भाई हरिया यांनी एक व्हीलचेअर सायकल दिले. अ, त्यानंतर अ, अनिता बो- बोराडे यांनी एक अ, सायकल दिले. अ, त्यानंतर गजानन महाराज संस्थानाकडून आम्हाला वयांचं वा- वयांची मदत झाली. त्यानंतर डॉल्फिन बॅग अंबरनाथ स्टेशन यांच्याकडून बॅगचं सहकार्य झालं. आणि त्याशिवाय अ, रा- राहुल मेगामार्ट, अ, पटेल अ, लोकप्राईज, कबीर अ, कबीर गायकवाड, त्याशिवाय अ, ब- सदामामा पा- गा- पाटील सा- साहेब, त्यानंतर अपना ट्रेडर्स अ, वालेकर साहेब, अ, अशाकडून अ, आम्हाला सोनपापडीचं मदत झाली. त्याशिवाय लो प्राय रोटरी क्लबवरून नाश्त्यांचं वा- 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 आम्हाला मदत झाली. त्याशिवाय पटेल रोज कंपनीकडून चहा चहाचं वाटप आम्हाला झालं. अशा प्रकारे भरघोस म्हणजे प्रमाणात आम्हाला मदत केली आणि आम्ही खूप आनंदित आहोत. अ, पनवेलकर प- पनवेलकर साहेबांनी पंधरा हजार ती मदत केली. अ,